आज दिनांक सहा एप्रिल वार शनिवार.
आज दिनांक सात एप्रिल वार रविवार.
आजच्या शेतकऱ्यांसाठी ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी आनंदाची देखील बातमी आलेली आहे.
आजच्या शेतकऱ्यांसाठी ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी देखील आलेली आहे.
जे शेतकरी मित्र व्हिडिओ शेवटपर्यंत पाहतील त्यांना संपूर्ण बातमी पाहायला मिळेल.
जे शेतकरी मित्र व्हिडिओ शेवटपर्यंत पाहतील त्यांना संपूर्ण बातमी पाहायला मिळेल.
कर्जमाफी पीक विम्याबाबत एक खुशखबर आहे.
पीक विमा व कर्जमाफी बाबत सर्वात मोठे अपडेट आहे.
तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. सबस्क्राईब केलं की रोजच्या रोज ठळक बातम्या या चॅनलवरती तुम्हाला पाहायला मिळत असतात.
त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात परंतु सबस्क्राईब करत नाहीयेत.
तर चला पाहूयात आजच्या ठळक बातम्या. महाराष्ट्राला उष्णतेच्या लाटेसह वादळी वाऱ्याचा अलर्ट. तापमान चाळीस ते बेचाळीस अंशावर. सात ते नऊ एप्रिल दरम्यान पावसाचा देखील आहे इशारा. गारपिटीचा इशारा देखील मराठवाडा विदर्भात. सध्या पाहायला गेलं तर मराठवाडा असेल किंवा विदर्भ या ठिकाणी पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. मध्य महाराष्ट्रामध्ये देखील पावसाची शक्यता पाहायला मिळू शकते असा अंदाज जे आहे ते हवामान विभागाने वर्तवलेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी जे आहे ते पिकांची आपापल्या काळजी घेण्याचे देखील आवाहन करण्यात आलेले आहे. एन सी एलच्या कांदा निर्यातीत पारदर्शकता कमी, गोंधळ अधिक. दुबईत घाऊक दरापेक्षा कमीने पुरवठा, कामावर प्रश्नचिन्ह. सध्या पाहायला गेलं तर एकंदरीत राष्ट्रीय सहकारी निर्यात मर्यादित एन सी एल या कंपनीच्या माध्यमातून कांदा निर्यातीचा कोटा वाढवलेला आहे. या निर्यात पारदर्शकता कमी तर गोंधळच अधिक आहे. दुबई बाजारात घाऊक दराने दरापेक्षा कमी दराने जे आहे ते निर्यात होत असल्याचे देखील सांगण्यात येत आहे. तसेच पाहायला गेलं तर कामकाजावर देखील प्रश्न प्रश्न जे आहे ते उपस्थित होत आहेत. केंद्र सरकारने लेट खरीप हंगामात केलेल्या निर्यातबंदीने शेतकरी व कांदा निर्यात उद्योग जे आहे ते उद्ध्वस्त झालेला आहे. तशी स्थिती आपल्याला पाहायला मिळत आहे. तसे जर पाहायला गेले तर आत्ता सध्याला आवक संपुष्टात येऊन उन्हाळी कांद्याची आवक सुरू झाल्याचं देखील आपल्याला दिसून येत आहे. अशा स्थितीत निर्याती खाली करावी लागत आहे. तर सध्या पाहायला गेलं तर कांद्याला दोन हजार रुपयांपर्यंत राज्यभर बाजारभाव मिळतानाचा दिसून देखील येत आहे. सोलापूर या ठिकाणी एक हजार आठशे रुपयांपर्यंत दर देखील मिळाल्याचं पाहायला मिळालेलं आहे. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, हवामान बदल, यंदा चांगल्या मान्सूनसाठी अनुकूल वातावरण. सध्या पाहायला गेलं तर देशात उष्णतेची तीव्रता वाढू लागलेली आहे. युरेशियात यंदा हिमवृष्टी घट झालेली आहे. त्याचवेळी एल निनो स्थिती विरळ होत चाललेली आहे. हवामानातील हे बदल यंदाच्या चांगल्या मान्सूनचे संकेत असल्याचे भारतीय हवामान खात्याच्या महासंचालक मृत्युंजय महापात्रा यांनी सांगितलेले आहे. तसेच पाहायला गेलंच तर हवामानातील ला निना आणि एल निनो या घटकांवर भारतातील मान्सूनची वाटचाल अवलंबून असते. ला निनामुळे चांगला पाऊस पडतो तर एल निनोमुळे पावसाचे प्रमाण जे आहे ते कमी होते. गतवर्षी एल निनो देशात पुरेसा पाऊस झालेला नाहीये, मात्र यंदा एल निनोची स्थिती कमकुवत होत असल्याचे सांगण्यात देखील येत आहे. त्यामुळे जर पाहायला गेलं तर आता राज्यातच नव्हे तर भारतामध्ये संपूर्ण ठिकाणी चांगला पाऊस पडण्याचा देखील अंदाज हवामान विभागाने वर्तवलेला आहे.
ई के वाय सी बाबत मोठी बातमी. बँक खात्याला आधार जोडले नसल्याने अतिवृष्टीग्रस्तांची मदत रखडली, कारण फक्त ई के वाय सी. सध्या पाहायला गेलंच तर राज्यातील बहुतांश भागामध्ये नोव्हेंबर दोन हजार तेवीसमध्ये नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना अनुदानाचे वितरण करण्यात येणार आहे. या शेतकऱ्यांना ऑनलाईन डीबीटीद्वारे थेट खात्यात रक्कम जमा करण्यात येणार आहे. सध्या पाहायला गेलं तर अनेक नुकसानग्रस्त शेतकऱ्यांनी ई के वाय सी आधार प्रमाणीकरण केले नसल्याने त्यांची मदत रखडलेली आहे. या शेतकऱ्यांनी तातडीने ई के वाय सी तसेच आधार प्रमाणीकरण करण्याचे आवाहन तहसीलदार वैशाली डोंगरराज यांनी जे आहे ते केलेलं आहे. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर खातेदार शेतकऱ्यांना विशिष्ट क्रमांक व्ही के नंबर मिळाल्यानंतर त्यांनी आधार प्रमाणीकरण करण्यासाठी जवळच्या महाई सेवा केंद्राकडे जावे असे आवाहन देखील करण्यात आलेले आहे. बँक पासबुक व सातबारा घेऊन आधार प्रमाणित करून घ्यावे असे देखील आवाहन केलेले आहे. आता तेवढे केले की शेतकऱ्यांच्या खात्यात लवकरच पैसे देखील जमा होणार आहेत, त्यामुळे आनंदाचीच बातमी म्हणावं लागेल. प्रतीक्षा करूनही सोयाबीनचे भाव काय वाढेनात, सोयाबीन घरात ठेवावे की भावात विकावे, शेतकऱ्यांनी उपस्थित केला मोठा सवाल. सध्या पाहायला गेलं तर सोयाबीनला प्रत्येक बाजार समितीमध्ये खूप कमी दर मिळत आहे. त्यातले त्यात खरीप हंगामातील मुख्य पीक म्हणून सोयाबीनची ओळख असून सर्व शेतकरी सोयाबीनचे पीक घेतात, त्यामुळे या शेतमालाची उत्पादकता सर्वाधिक आहे. असे असताना दरवर्षीप्रमाणे यंदाही सोयाबीनला अपेक्षित दर मिळाले नाहीत. तर सध्या पाहायला गेलं तर सोयाबीनचे दर चार हजार तीनशे ते चारशे पाचशे रुपयांपर्यंत असल्याची स्थिती दिसून येत आहे. खरीप हंगाम साधारण ऑक्टोबर महिन्यात संपुष्टात येतो, तर आता नोव्हेंबरमध्ये सोयाबीनचा दर जे आहे ते वाढेल असंच वाटत होतं, परंतु आता एप्रिल महिना देखील सुरू झालेला आहे, परंतु सोयाबीनच्या दरामध्ये अजून देखील तेजी आल्याचं दिसून येत नाहीये. तर शेतकऱ्यांच्या मनात असा सवाल उपस्थित झालेला आहे की प्रतीक्षा करून सोयाबीनचे भाव काय वाढत नाहीयेत, सध्या विकावा की घरातच ठेवावा असा देखील प्रश्न शेतकऱ्यांच्या मनात दिसून येत आहे. परभणीत हरभऱ्याला सरासरी पाच हजार चारशे पंचवीस रुपये दर, प्रतिदिन एकशे पस्तीस ते दोनशे क्विंटल आवक. सध्या परभणी कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये शुक्रवारी हरभऱ्याची सुमारे दोनशे क्विंटल आवक होती. हरभऱ्याला प्रति क्विंटल किमान पाच हजार तीनशे पन्नास ते कमाल पाच हजार पाचशे रुपये तर सरासरी पाच हजार चारशे पंचवीस रुपये दर मिळाल्याचं दिसून आलेलं आहे. सध्या स्थितीला परभणी बाजार समितीत नवीन हरभऱ्याची आवक सुरू झालेली आहे. शुक्रवारी पाहायला गेलं तर या कालावधीत हरभऱ्याची प्रतिदिन एकशे पस्तीस ते दोनशे क्विंटलने आवक आपल्याला पाहायला मिळालेली आहे. सध्या पाहायला गेलं तर राज्यभरामध्ये हरभऱ्याला खूप कमी प्रमाणामध्ये देखील दर मिळतानाच दिसून आलेला आहे. त्यातली त्यात परभणी या ठिकाणी पाहायला गेलं तर परभणी या ठिकाणी हरभऱ्याला सरासरी पाच हजार चारशे पंचवीस रुपयांचा दर मिळाल्याचं दिसून येत आहे.
महागाईचा फटका, लाखाचे पॅकेज देऊनही शेतीसाठी सालगडी मिळेना. सध्या पाहायला गेलं तर शेती साहित्य इत्यादी जे आहे ते करण्यापासून शेतमाल विक्रीसाठी नेईपर्यंत शेतकऱ्याला जे आहे ते महागाईचा फटका बसत आहे. आता गुढीपाडवा आठ दिवसानंतर जे आहे ते झाल्याचा आलेला आहे. सध्या या दिवसापासून जे आहे ते शेतकऱ्यांना नवीन सालगड्याची जे आहे ते गरज लागत असते, परंतु सध्या स्थितीला सालगडी जे आहे ती मोठे पैशाचे पॅकेज देऊन सुद्धा मिळत नसल्याची स्थिती आहे. सध्या स्थितीला पाहायला गेलंच तर सालगिडी राहण्यापेक्षा रोजंदारीने काम करून जे आहे ते उदळ घेऊन काम करून असं परवडत आहे, असं देखील काही सालगड्यांचे म्हणणे आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे जे आहे ते राज्यभरामध्ये अशी स्थिती आपल्याला पाहायला मिळत आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर आता नवीन वर्ष देखील शेतकऱ्यांसाठी सुरू चालू झाले झालेलं आहे, परंतु अशा स्थितीला आपण पाहायला गेलं तर सालगडी शेतकऱ्यांना मिळत नसल्याने मोठी अडचण आहे. उद्यापासून राज्यात जोरदार पावसाला शक्यता, काही ठिकाणी गारपिटीचा देखील इशारा. विदर्भात उष्ण लाटेची शक्यता तर उत्तर महाराष्ट्रात पावसाचा अंदाज. राज्यात उन्हाचा चटका असूनही आता सध्या पाहायला गेलं तर पावसाची शक्यता देखील पाहायला मिळणार आहे. चंद्रपूर येथील राज्यातील उच्चांकी बेचाळीस पॉईंट सहा अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झालेली आहे. तसेच विदर्भ उष्णता लाटेचा जे आहे ते आपल्याला सध्या स्थितीला पाहायला मिळत आहे. मराठवाड्याचा विचार केला तर मराठवाड्यामध्ये उष्ण रातीचा इशारा देण्यात आलेला आहे. मध्य महाराष्ट्र मराठवाड्यात तुरळक ठिकाणी पावसाचीही शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. त्यातली त्यात पाहायला गेलंच तर पूर्व विदर्भापासून कर्नाटक, तमिळनाडू ते कोमिनार भागापर्यंत हवेचा कमी दाबाचा पट्टा सक्रिय आहे. राज्यात सध्या ढगाळ वातावरण आकाशात होत असून उन्हाच्या झळा जे आहे ते उकाडा कायम आहे. रात्री उष्ण ठरत असल्याचं देखील आपल्याला सध्या स्थितीला दिसून आलेलं आहे. सध्या पाहायला गेलं तर विदर्भ तसेच मराठवाडा तसेच उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये आपल्याला पावसाची देखील शक्यता पाहायला मिळू शकते. अशा प्रकारचा हवामान अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी देखील आलेली आहे. ती जाणून घेण्यापूर्वी एक छोटेसे तुरीच्या दराबाबत अपडेट पाहूयात. बाजार समितीत तुरीचे दर बारा हजारांवर, शेतकऱ्यांना मोठा दिलासा. सोयाबीनच्या दरातही पाहायला मिळत आहे तुरळक ठिकाणी सुधारणा. शेतमालाची आवक मात्र जेमतेमच. सध्या पाहायला गेलंच तर तब्बल बारा ते पंधरा दिवसांनी जिल्ह्यातील बाजार समितीमध्ये व्यवहार पूर्ववत होऊ लागलेले आहेत. त्यात गुरुवार चार एप्रिल रोजी कारंजा कृषी उत्पन्न बाजार समितीमधील शेतमाल खरेदी सुरू झालेली आहे. पहिल्याच दिवशी जे आहे ते या बाजार समितीत तुरीने अकरा हजार रुपये प्रति क्विंटलचा टप्पा गाठलेला आहे. तसेच पाहायला गेलं तर आता सध्या स्थितीला सोयाबीनच्या दरात देखील आपल्याला काहीशी सुधारणा पाहायला मिळत आहे. सोयाबीनचे दर पडतच होते, परंतु आता सुधारणा पाहायला मिळाल्याने शेतकरी वर्गामध्ये आनंदाचे वातावरण आहे.
एक छोटीशी फायनान्शियल अर्निंग विषयी अपडेट आहे. म्हणजे अर्निंग विषयी पाहायला गेलं तर शेअर मार्केट, स्टॉक मार्केट विषयी जैसे ते व्याजदरानंतर सेन्सेक्सचे नवीन शिखर अशी स्थिती आपल्याला शेअर मार्केट, स्टॉक मार्केटमध्ये पाहायला मिळत आहे. म्हणजे ट्रेडिंग बाबत जर आता विचार केला तर एक मोठेच अपडेट आपल्याला म्हणावं लागेल. तर शेतकरी मित्रांनो, रोजची रोज शेती संबंधीच्या सर्वच कोणत्याही बातम्या असो या चॅनलवरती पाहायला मिळतील किंवा फायनान्शियल अर्निंग विषयी, ट्रेडिंग विषयी कोणतीही अपडेट या चॅनलवरती तुम्हाला पाहायला मिळत असते. त्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.